मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेली प्रचंड वाहतूक कोंडी अखेर आज गुरुवारी पूर्णपणे निवळली आहे. ठाणे ते घोडबंदर रोडवरील गायमुख घाटात रस्त्याच्या दुरुस्तीचे काम बुधवारी सकाळी 7 वाजता पूर्ण करण्यात आले. त्यानंतर हळूहळू वाहतुकीची गती पुन्हा पूर्ववत झाली. गेल्या काही दिवसांपासून या महामार्गावर दररोज सकाळ आणि संध्याकाळी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागत होत्या. विशेषतः गायमुख येथील दुरुस्तीच्या कामामुळे ठाणे, काशीमीरा, घोडबंदर आणि vasai कडे जाणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. मालवाहतूक ट्रक आणि खाजगी वाहनांची गर्दी यामुळे प्रवासाचा वेळ दुपटीने वाढला होता. मीरा भाईंदर महानगरपालिकेने गायमुख घाटातील डांबरीकरणाचे काम नियोजित वेळेत पूर्ण केले. काल रात्री उशिरापर्यंत जड वाहनांचा ताण कायम असल्यानं वाहतूक पूर्णपणे सुरळीत होण्यास उशीर झाला. मात्र आज सकाळपासून घोडबंदर परिसरातील वाहतूक पुन्हा नेहमीप्रमाणे सुरळीतपणे सुरू झाली. गेल्या 4 दिवसांच्या वाहतूक कोंडीने सर्व नागरिक हैराण झाले होते. मात्र दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यामुळे आता या महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांना दिलासा मिळाला आहे.